भारतीय जनता पार्टीच्या वरे कमल, वरे कमल, वरे कमल.
तर टाळ्यांचा हा जो वर्षाव होतो आहे हा प्रभाग क्रमांक तेहतीसच्या त्या उमेदवारांकरता होतो आहे. आपण सकाळपासून कार्यकर्ते पदयात्रेला सुरुवात झालेली आहे आणि आता हळूहळू सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत आणि पदयात्रेला प्रारंभ झालेला आहे. अनेक प्रभाग त्या ठिकाणी जाऊन मतदारांचे आशीर्वाद घेतलेले आहे. दुपारची वेळ आहे, रखरखत ऊन आहे, बारीक मध्ये थंडी हवा पण सुरू आहे. इतका सुंदर असं वातावरणामध्ये हे सर्व योद्धा जे आहे प्रभाग तेहतीसचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे हे उतरलेले आहे आणि आता या ठिकाणी म्हणजे हावरापेठ या ठिकाणी हे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल ताई? सकाळपासून पदयात्रा निघाली, कसं वाटतंय आता?
छान वाटला, सगळ्यांचा रिस्पॉन्स चांगला मिळाला, सगळ्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाले आणि नक्कीच आपला विजय होईल.
मी अंकित चौधरी. आपण सकाळपासून जी पदयात्रा करत आहोत, सगळ्यांचा रिस्पॉन्स छान मिळून राहिला, नक्कीच आपला विजय होणार आहे.
शॉर्ट
कालपासून आपलं सकाळ सकाळची आपली यात्रा चालू झाली आहे. लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि आज पण सकाळी आमची पुन्हा दुसऱ्या दिवशी यात्रा चालू झाली. लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि शंभर टक्के शंभर टक्के आमचा चारही जणांचा पॅनल निवडून येईल आणि कमळ हंड्रेड पर्सेंट फुलणार आहे.
बिलकुल बिलकुल. तर आता आपल्याकडे काही कार्यकर्ते त्यांनी विचारलं, ताई काय वाटतं तुम्हाला? तुम्ही फिरता,
रिस्पॉन्स खूप छान आहे आणि कमळ नक्कीच फुलणार आहे, आपलं पॅनल येणार आहे.
आपले कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आम्ही पण खूप उत्साहित झालो आहे आणि यांचा विकास कार्य हे पुढे भविष्यात पण करतील. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की यांना पुन्हा चांगल्या मतांनी निवडून द्यावं.
तुम्ही फिरता, काय वाटतं?
बहुत अच्छा लग रहा है. उम्मीदवार इतने अच्छे हैं कि इनके लिए मेहनत करने में कुछ भी दिक्कत नहीं जा रही है. अपना पैनल पूरे वोट के साथ जीत के आएगा.
बिल्कुल पैनल जीत के आएंगे ऐसा इनका मानना है. कुछ यहाँ पे कार्यकर्ता भी उनसे जानना चाहते हैं. काय सांगाल भाऊ?
भारतीय जनता पार्टी हे असं पक्ष आहे की सगळ्यांना घेऊन चालतो आणि हे पॅनल आमचं पूर्ण हे आम्हाला विश्वास आहे.
हे प्रभाग लोकांचा उत्साह पाहता पॅनल पूर्ण निवडेल भारतीय जनता पार्टी.
बिलकुल. अजूनही काही महिला कार्यकर्ते काय सांगाल?
चांगलं आहे भारतीय जनता पार्टी आणि ती निवडून येणारच, पक्कच येणार निवडून.
बिलकुल कार्यकर्त्यांचं काम पदयात्रेत चालणं, पॉम्पलेट वाटणं, मला एक ताई पॉम्पलेट वाटताना तुम्ही जेव्हा पॉम्पलेट वाटता, तुमच्या मनात काय असतं? जेव्हा लोक पॉम्पलेट घेतात तेव्हा काय असतं?
माझ्या मत एकच आहे की आमची भारतीय जनता पार्टी ही चांगल्यापणे म- बहुमताने जिंकून आली पाहिजे. चा- चारही म- जे आहे आमचे उमेदवार ते सुद्धा आले पाहिजे, पूर्णचे पूर्ण पॅनल पूर्ण. बस तेच सांगणं आहे सर्वांना, कणखर सांगणं आहे.
चारही
बिलकुल. तर अशा प्रकारे प्रभाग तेहतीसचे चारही उमेदवार पदयात्रेला निघाले आहे.
निवडून येतील सर.
मतदारांचा चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे आणि तरुण उमेदवार हे सर्व या ठिकाणी दिलेले आहे. याचा निश्चितच फायदा प्रभाग तेहतीसच्या सर्व मतदारसंघातील मतदारांना, नागरिकांना होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. पण सकाळपासून जे निघाले, दुपार झाली, आपलं सर्व देहभान हरवलेले हे सगळे उमेदवार आता पुन्हा प्रचाराच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जातात आहे. तिथे काय होणार आहे याची पण आपण इत्यंभूत माहिती कारा न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून देत राहू. कॅमेरा पर्सन बबलूसह संजय मिरक, Kara news, Nagpur.
Nagpur वालों, स्वाद का सबसे बड़ा धमाका अब आपके शहर में। श्री हरिनगर नंबर वन मानेवाड़ा बीसा रोड पर स्थित अतिथि रेस्टोरेंट में आपको मिलेगा दो सौ उनचास का फूड सिर्फ एक सौ निन्यानवे में, अनलिमिटेड वेज बुफे थाली। सोचिए, एक ही थाली में Indian and Chinese starters, full main course and desserts, वो भी अनलिमिटेड। तो दोस्तों, परिवार और मेहमानों के साथ आइए और बनाइए हर लम्हा यादगार। तो नागपुर वासी तैयार हो जाइए, अतिथि रेस्टोरेंट, जहां हर ग्राहक है परिवार का हिस्सा। टेबल बुकिंग के लिए कॉल करें nine eight six zero six zero three seven one three पर।